कडाक्याच्या उन्हात अवैध वाळू व्यवसाय विरुद्ध पुरी ग्रामस्थांनी उपोषण केले. संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार अर्ज करून देखील दखल घेतली नसल्याने ग्रामस्थांनी हे उपोषण केले. गंगापूर तालुक्यातील पुरी शिवारातील शिवार नदी पात्रातून दोन महिन्यांपासून होत असलेला अवैध वाळू उपसा बंद करण्यासाठी रखरखत्या उन्हात ग्रामस्थांनी हे उपोषण केले. अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील काही कारवाई होत नसल्याने ग्रामस्थांनी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी तसेच वैजापूरचे उपविभागीय अधिकारी आणि गंगापूर तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना स्पीड पोस्टद्वारे एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलं होतं. मात्र प्रशासनाने गावकऱ्यांनी केलेल्या निवेदनातील मागणीस केराची टोपली दाखवत दुर्लक्ष केल्याने संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी नदीपात्र गाठत तापलेल्या वाळूत लहान मुलं आणि वयोवृद्ध मंडळी घेऊन उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान तहसीलदार सतीश सोनी यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट दिली. मंडळ अधिकारी बाळासाहेब जाधव, तलाठी श्रीराम जोशी, तलाठी सुनील ढोले, ग्रामसेवक सुप्रिया पवार आदींनी भेट दिली. घटनास्थळी कुठलाच अनुचित प्रकार घडू नये यासाठी गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अझहर शेख, बीट अंमलदार अवधूत, पोलीस पाटील अब्बास पठाण, महात्मा गांधी तंटामुक्त समिती अध्यक्ष मधुकर मोरे, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
या ठिकाणी महिला वर्ग देखील आपली प्रतिक्रिया देत आहे. या ठिकाणी ग्रा- काही गावातील महिला आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल?
आमच्या घरावर त्याला सांगितलं आम्ही इथून वाळू नेऊ नका. आमच्या घरावर भीतीवर सुद्धा ते रात्री ते डंपर घालू राहिले. सांगितलं तरी ते ऐकत नाही. आम्ही आमच्या गावातले किती का लोक आले इथं अं, वाळू बंद करायला त्यांनी ऐकलं नाही. आम्ही सांगितलं त्यांना आमच्या घरावर भीती पाडितात तुम्ही, ते म्हणे आम्ही तुमचं भरून देऊ नुकसान झालं तर. आम्ही किती का वेळेस त्यांना आडव झालं, दगड टाकले तरी त्यांनी ते वाटातून काढून टाकले. ते म्हणले की तुमचं काय नुकसान होईल ते आम्ही भरून देऊ. ते एवढे पैसेवाले कोणाच्या जीवावर वाळू भरू राहिले ते इथून कस काय नेते दहा दुपार वाळू भरून इथून. आम्ही महिला मंडळ आ- आडव झालं तरी ऐकत नाही ते. म्हणून आम्हाला ही वाळू बंद करायची ना. आम्ही गरीब लोक कसं तरी मातीचं घर बांधून राहतो, ते बी पाडायचं का त्यांना? हे पैसेवाले तर काही करतील का कोणाच नुकसानी? मग तेवढं सांगायचं आम्हाला, ही वाळू बंद करा. या वाळूवर आमचे ढोरं बकरे हे शेतकऱ्याचं सगळं त्याच्यावरच पुरवठा आहे आमचा त्या वाळूवर पाण्याचा.
तुम्ही या अगोदर कुठे तक्रार केली होती या संदर्भात?
याच्या अगोदर गंज केले होते आम्ही, पण ते ऐकतच नाही ना. किती का वाळूवाले दामटेले होते ट्रॅक्टरवाले, ते ते ऐकतच नाही, येऊन येतच भरीते ते डबल. आणि आम्ही ते डायरेक्ट काय धमकी देऊ राहिले, बापू तुमचं घर पाडलं तर आम्ही भरून देऊ. मग ए- एवढे पैसेवाले का वरूनच असेल मग सरकारचा आदेश का गरीबाचे घर पाडन वाळू भरून नाही इथून म्हणून सरकारच म्हणत असेल त्यांना. आम्हाला दुसरं काही नाही, वाळू बंद पा- पाडायची, इथून वाळू नाही भरून द्यायची. हे आमचं वावर काढलेलं होतं, हे विकून टाकलं आणि हे वाळू बंद करायची आम्हाला इथं.
काय सांगाल?
आता आमची पिढी गेली, पण आमच्या मुलाबाळाची पिढी आहेच ना अजून सनी पुढं, त्यांचं कसं काय आयुष्य जायचं? आता जर असं पाणी उपसा केला तर पाणी जर नाही आलं ते कुठं जातील पोटा भरायला? हा, कुठं खातीन ते जाऊन सनी?
बरोबर आहे.
ह्या लोकांनी कशाला असं करायचं? आम दापिलं तरी हे लोक ऐकना, लोकांना म्हणते तुमचे टंगडे काढू, पाय काढू, काही बोलते. हा, गेलो प्रशासन काही रस्ते आहे ना, आमच्या सायकलीवर पडू राहिले, रोड चालू रात करते ते आम्हाला पोट भरायला बिरड बांधून सनी.
कोण म्हटलं होतं असं? अगदी हातपाय काढण्याची देखील धमकी देत असल्याचं या महिलांकडून सांगण्यात येत आहे.
रिपोर्ट पाठवले, पंचायतनं दुसऱ्यांदा बी रिपोर्टिंग पाठवली, त्याचं काय आलं नाही. त्यानंतर जे लोक वाळू वाहत होते त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. तुम्ही गावकरी आहात, तुम्हाला सुद्धा पाणी प्यायला लागतं, तुमचं सुद्धा कुटुंब याच्यावर चालतं. जर ही वाळू जर गेली तर आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीचं फार मोठं नुकसान होणार आहे. त्यानंतर ह्या गावावरून जवळजवळ तीन गावाला पाणी पुरवठा होतो, या लोकांचं फार नुकसान होईल. या शेतीचा प्रश्न सुद्धा ह्याच पात्रावर आहे, तरी सुद्धा त्या लोकांनी ऐकलं नाही. त्यांना काय मोठे लोक येतात, मोठे डंपरवाले येतात, त्यांचे सुद्धा पाय पडलो, बाबा तुम्हाला देवानं खूप मोठी संपत्ती दिली आणि तुम्ही त्या संपत्तीचा तिकडं खूप मोठं तिथं लिलाव होत असेल, जिथं लिगल वाळू वाहत असेल तिथं टेंडर भरून तुम्ही वाळू होऊ शकता. पण इथं आमच्या गोरगरिबाचे खाण्यापिण्याचा प्रश्न याच्यावर आहेत, जन जनजीवन याच्यावर आहेत, जनावरांचा प्रश्न याच्यावर आहेत, सगळं जीवन आमचं याच्यावर आहे, भाकरच आमची आहे. जर या भाकर जर तुमच्या आमच्यापासून हिरावत असला तर आम्ही जगून काय फायदा आहे? आम्ही गावकरी सुद्धा पाय पडलो, चार लोक चार पाच लोक आहेत, जास्त नाही ते, ते सुद्धा त्यांना वरून पैसे दिले जातात, काय असेल त्यांची त्यांना माहिती, काय मुलं इकडे गावाच्या ते बी कळत नाही आम्हाला. ते बी आमचे भाऊबंदच आहेत, त्यांना सांगितलं बाबा हो तुम्ही बंद करा, तुम्ही आमचेच लेकरं आहात, तुम्ही सुद्धा या गावात राहतात, तरी सुद्धा ते ऐकायला तयार नाही. आम्हाला वाटलं यांच्यावर मा मारहाण केली, केस झाली, व फुकटमध्ये यांचं नुकसान होईल म्हणून आम्ही कायदा हातात नाही घेतला, डंपरवाल्यात सुद्धा कायदा हातात नाही घेतला. त्यानंतर आम्ही तहसीलदार पर्यंत अर्ज केला, तर मंडळ अधिकाऱ्याला आमचा फोन झाला, ती म्हणे काही अडचण नाही, तुम्ही गाडी पकडा, मी लगेच येतो. त्यानंतर आम्ही दहा वाजता शंभर गावकरी येऊन गाडी पकडली. गाडी पकडल्यानंतर फोन केल्यानंतर तीन वाजता मंडळ अधिकारी झाले. तीन वाजता आम्ही त्यानंतर इकडे ट्रॅक्टर उचललं ह्या साईडला, कोणाचं होतं काही सांगता येत नाही, पण त्या कोपऱ्यानं आलं ते ट्रॅक्टर पकडायसाठी मग आम्ही सगळे मंडळ अधिकारी आणि गावकरी त्या ट्रॅक्टरवाल्याकडे गेलो. तोपर्यंत ती गाडी पळून गेली, कारण की शासनाला कुठेतरी यांचं बांधलेलं आहे, शासनासंग कुठेतरी पैसा गेलेला असेल, त्याच्यामुळे लेट अधिकारी आले. ट्रॅक्टर पकडल्यानंतर ट्रॅक्टरची दुर्घटना घडली, ते ट्रॅक्टरचे मंडळ अधिकारी सांगितले एक काम करायची हवा सोडून द्या म्हणून गावकऱ्यांची हवा वगैरे काही तोडफोड केली थोडीफार आणि लोक तिथून निघून गेले, मंडळ अधिकारी लगेच निघून गेले. पण काही गावकरी निघत असताना एक दोन गावकरी पकडले गेले. पकडले गेल्यानंतर त्या लोकांनी ते गुंड असल्यामुळे त्यांनी हल्ला केला का बाबा तुम्ही आमचं ट्रॅक्टर फोडलं, तुमचं आम्ही तुम्हाला जगून देणार नाही, तुमच्या आई बहिणी जर रोडवर आल्या तर त्यांना धरू, अशा खूप मोठ्या धमक्या दिल्या. पण मग आम्ही सुद्धा त्या धमकीला काही घाबरलो नाही. पण वातावरण एवढं दूषित केलं तर लहान लहान पोर आहे तुमच्या घरी येऊ, असं करू तसं करू. मग त्यामुळं त्यांची मागणी झाली की आम्हाला याचं नुकसान भरपाई द्या. साधारण वीस हजार रुपये नुकसान भरपाई होतं. माझ्या माहितीचं पंधरा ते वीस हजार रुपयाचं नुकसान झालं होतं. तर ठीक आहे, गावाची आबरू राखण्यासाठी बा बाल बाल आई त्यांचे आई वडील घाबरू नये, गोरगरीब आहात, लहान मुलं आहे घाबरू नये म्हणून आम्ही ते नुकसान भरपाई द्यायला तयार झालो. त्यानंतर ते वीस हजारहून ते साठ हजारावर म्हणले, जर तुम्ही साठ हजार दिले तुमचं असं करू. पण गावात एवढं मोठं भीतीचं वातावरण करून टाकलं. पण आम्ही विचार केला, समजदार लोक होतो, पैसे गेले चालेल, आम्ही आमच्या लेकरांना मंदिरासाठी काही पैसे जमा केले लोकांनी वरांगेतून, ते उरलेला पैसा पैसा काही आम्ही लोकांनी कुठून दिला नाही. तोच मंदिराचा पैसा लोकांनी पोटात पोट घालून मंदिराच्या कामासाठी जो जमा केलेला पैसा होता, भागवतासाठी जो जमा केलेला पैसा होता, त्या पैशातून त्या त्यांची खंडी भरली. आणि ती खंडी भरीत असताना त्यांनी वीस हजाराचं काम करून चाळीस हजार रुपये पोलीस स्टेशन दिले. त्यानंतर त्या ट्रॅक्टरचं काहीच कुठं झालं नाही. जर हे झालं नाही तर याच्यामागे कोणाच हात आहे हे आम्हाला कळायला पाहिजे. जर हे काही शासन जर कळत नसलं तर आम्ही याचं एवढं करून थांबणार नाही. आम्ही सुद्धा आमच्या जीवावर उदार आहेत. जर शासनानं काही नाही केलं तर आम्ही शंभर लोक इथं आत्मदहन करायचा इशारा देऊन मी इथं सांगतो का आम्ही शंभर लोक गोगरच्या बाटल्या घेऊन इथं आत्मदहन करायची आमची आमचा शेवटचा इशारा आहे. शासनाने याच्यावर योग्य ती दखल देऊन आमचं आमचा आम्हाला न्याय द्यावा. आणि ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये हे केलं असेल त्यांना सजा झाली पाहिजे. यांना सजा झाली नाही तर आम्ही शासनाला सोडणार नाही. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, चाळीस लाखाचा एक पुरावा आहे. जे जे लोक काही बोलले असेल शासनाचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. आणि वेळ आली तर केस करून पुरावे दाखल करू कोर्टात.
या ठिकाणी संतप्त होऊन या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आत्मदहनाचा देखील इशारा या ठिकाणी ग्रामस्थांनी दिलेला आहे. news today twenty four साठी मी विशाल जोशी, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी पुरी या ठिकाणी शिवना नदीच्या कडेला पुरी ग्रामस्थांनी सकाळी साडेदहा वाजता उपोषण सुरू केलेलं होतं, परंतु कोणीही अधिकारी आलेले नव्हते आणि दोन वाजता या ठिकाणी मंडळ अधिकारी व तलाठी हे देखील आलेले आहे. आपण त्यांशी बोलूया. सर, तुम्ही या ठिकाणी अनेक वेळास येऊन ग्रामस्थांनी निवेदन देखील दिलेले होते आणि दोन तीन वेळेस आपण स्वतः त्या ठिकाणी येऊन पंचनामा केलेला होता, पण याचं कुठेही काही झालं नाही. ग्रामस्थांचं म्हणणं आहे का आणखीन वाळू उपसाचे हायवा गाड्या वाढलेल्या आहे. काय सांगाल आपण या संदर्भात?
कसं आहे, ह्या शिवना नदीकाठी साधारणतः आठ ते दहा गावं आहेत. बाबरगाव, बोलेगाव, पिंपळवाडी, ढोरेगाव, सोलापूर, पुरी, कोडापूर आणि भिवधानोरा. जायकवाडी धरणात जेव्हा दुष्काळ पडतो, पाणी कमी होतं आणि पाणी कमी झाल्यानंतर ही संपादन जमीन जेव्हा उघडी पडते त्यावेळेस ह्या सगळ्या गावात त्या आरपार वाहनं जातात इकडून तिकडून सगळे, आणि वाळूचोर हे मग त्याच्यामुळे त्याचा गैरफायदा घेतात. आता माझ्या सर्कलमध्ये मी आणि मला आणखीन तीन तलाठी इथं, आम्ही तिघं फक्त रात्री ह्या लोकांसमोर राहतो. यांना विचारून घ्या सगळ्यांना, आम्ही रात्री बारा, एक, दोन, तीन अक्षांश रेखांशाच्या आमच्या कुठं आहे, आम्ही किती वाजता इथं आलो, किती वाजता कंट्रोलिंग केलं. पण आमच्यापेक्षा कैक पटीनं त्यांचे लोकेशन देणारे वाहनं, मोटरसायकली, टू व्हीलर, फोर व्हीलर, ह्या पार आम्ही घरी निघल्यापासून, तहसीलदार घरी निघल्यापासून तर कुठपर्यंत जातात इथपर्यंत त्यांचे सगळ्यांचे लोकेशन आहे. आणि याच्यात काही याच्यामध्ये गावातलेच लोक तुमचे सामील आहे, काही लोक वाहनवाले त्याच्यात सामील आहे आणि हे सगळे नशाखोरी करून रात्री बेरात्री त्यांच्या वाहनांना update राहतात. आणि आम्ही आपलं दिवसभर पब्लिकचे कामं करायचे, ते झाल्यानंतर आम्ही दोन तीन जण आमचे गोळा करायचे, मग ह्या लोकांसोबत यांच्या गावातले तुमचे घेऊन आणि फिडिंग लावावं लागते किंवा यांच्या संग फिरावं लागतं. तर त्यांच्या नाक्या नाक्यावर जे टिप्सवाले बसलेले सगळे, याला कंट्रोल केलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा का ह्या एकाही वाहनावर क्रमांक नाही. आम्ही वारंवार हे वाहनाचे क्रमांक सांगतोय. जसं सिटी पोलीसमध्ये किंवा आम्ही ट्रॅफिकमध्ये किंवा एखाद्या आमच्या वाहनावर नंबर नसला, एखादं सिग्नल तुटलं तर लगेच आमच्यावर पाचशे हजार दीड हजार रुपये दंड पडतो.
हा, नमस्कार मी गौतम बोलतोय. इथे साहेब दोन दोन महिन्यापासून इतका प्रचंड वाळू उपसा चालू आहे आणि झाल्यामुळे आमचा सगळा रोड आणि पाणी पुरवठ्याची जी विहीर आहे त्या विहिरीजवळ इतकी मोठी पंचायत तलाठी जोशी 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 साहेब आहे तलाठी जोशी जोशी
पण आम्हाला असं एखादं मशीन द्यायला पाहिजे का आम्ही त्याचा फोटो काढू आणि त्यांच्या अकाउंटला ते पैसे दंड मारू, परंतु त्या वाहनावर नंबरच नाही. ही संबंधित डिपार्टमेंटची जबाबदारी, मग ते आरटीओ असेल, संबंधित पोलीस स्टेशन असेल, यांनी ह्या याच्यावर कंट्रोल करायला पाहिजे. आम्हाला फक्त जर ते ॲप दिलं गौण खनीचं आणि आम्ही बी त्या सिटी पोलीस सारखे त्यांचे फोटो काढू, ते फोटो जर काढले तर त्यांच्या खात्यावर तर दंड पडल जो काही महसूलच्या नियमाप्रमाणे असेल तो.
मंडळ मंडळ अधिकारी. आता आम्ही सध्या उपोषणाला बसलो सर्व. हा, जोशी जोशी आहे ना.
परंतु पहिला मुद्दा की ह्या वाहनावर लगामच नाही का, तालुक्यात सर्रास विना क्रमांकाचे वाहन फिरताय रात्रंदिवस आणि टोल नाक्याहून सगळेच वाहनं वाळून यांना त्यांना गौण खनिजानं भरवत, याची नोंद काही होत नाही का? ही काय कळत नाही का शासनाला सुद्धा? याच्यात एक तलाठी किंवा एक मंडळाधिकारी किंवा दोन तलाठी किंवा हे दा दररोज कामधंदे सोडून हे लोक आम्ही तोपर्यंत गुरख्यासारखं राखणार ती नदी, याच्यावर इथून कंट्रोलिंग व्हायला पाहिजे या गोष्टीच्या, असं माझं मत आहे.
सर, या ठिकाणी साडे दहा वाजता उपोषण चालू झालेलं होतं ना, आपण आज दोन वाजता आलात, याचं कारण काय? नागरिकांनी या ठिकाणी संताप व्यक्त केला आहे.
याचं कारण असं होतं का ह्या नागरिकांनी ना आम्ही रात्री बेरात्री इथं फिरून रात्री गस्त घालून आम्ही जे लोक त्याला प्रोत्साहन देतात त्यांचे जे वावरामध्ये खड्डे केले ते विकतात त्यांचे अहवाल आम्ही तहसील कार्यालयाला दिले होते. आमच्या मागे इलेक्शनचे कामं होते, तहसील मागे इलेक्शनचे कामं होते, तर त्यांनी तोपर्यंत त्यांच्यासाठी काय काय दिलं बा, यांना आम्हाला यायचं म्हणल्यावर काहीतरी यांनी आम्ही जी कारवाई केली ते आम्ही काय कारवाई करतोय बा तहसील हे दाखवावं लागणार. हे पत्र आम्ही घेण्यासाठी तहसील कार्यालयात थांबलो होतो का बा आम्ही जे अहवाल दिलेले आतापर्यंत या लोकांना समर्पक उत्तर देणं आपलं गरजेचं आहे. हे पत्र घेऊन जेव्हा आमच्या हातात मिळालं तेव्हा आम्ही यांच्याकडे घेऊन आलो. तोपर्यंत आम्ही एकटे येऊन हे ना आम्ही तर दररोजच आहे इथं येऊन काय करणार आम्ही, यांचं यांचं समाधान तर झालं पाहिजे. त्याच्यामुळे मी आम्ही लेट झालो तलाठीने.
आता या ठिकाणी ग्रामस्थांनी जोपर्यंत हे पूर्ण सिस्टीम बंद होत नाही तोपर्यंत या ठिकाणी उपोषणावरून हटणार नाही असा इशारा दिलेला आहे आणि आत्मदहनाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. काय सांगाल आपण?
नाही, याच्यासाठी तर सगळ्याच नागरिकांनी जागरूक राहावं असं माझं मत आहे. जसं आमच्या तालुक्यामध्ये एक शिरसगाव आहे, तिथं सुद्धा वाळू पट्टा आहे शिवण्याचाच. त्या लोकांनी इतकं ऊस पिकं याच्यासाठी जबाबदारीनं कंट्रोल केलं का आज एकाही वाहनवाल्याची हिंमत नाही तिथं. ॲक्च्युअल आम्ही हरशी जरी करायला लागलो गव्हर्नमेंट ते हरशी होऊ देत नाही, कारण ते शेतीला पाणी पुरवठा, ऊस बिस बागेत वगैरे पिण्याचं पाणी हे सगळं त्यांचं चांगलं आहे. आणि हाच प्रयत्न हे लोक करू पाहत आहे का बाबा आपल्या तिथं पण असंच राहायला पाहिजे, जायला नाही पाहिजे, हे पण प्रयत्न करताय, आम्ही पण प्रयत्न करतोय. पण वाळू चोरांची संख्या आणि टीपदारांची संख्या आमच्यापेक्षा दुप्पट आहे. याला फक्त पोलीस स्टेशननी कंट्रोल करावं असं आमची इच्छा आहे का जेणेकरून लोक येणार नाही किंवा आम्हाला किती घाबरणार ते लोक, ते पिलेले राहतात रात्री वाहनांवर. एक जणाची ह्याच गावातली मोटरसायकल उडून दिली त्यांनी रात्री, आणि आम्ही आमची आमची संख्या अपुरी पडती तिथं.
हे होते आपल्यासोबत मंडळ अधिकारी, यांनी देखील खंत व्यक्त केलेली आहे. आमच्या स्वतःच्या जीवाला देखील धोका असल्याचं यांच्या बोलण्यावरून समजत आहे. news today twenty four साठी मी विशाल जोशी, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. गावचे माजी सरपंच आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल आपण?
हॅलो हॅलो, म मी मधुकर मोरे आणि आमचे सर्व ग्रामस्थ पुरी. आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ उपोषण करण्याच्या दृष्टीने आम्ही इथे जमा झालेलो आहे. कारण गेल्या दोन महिन्यापासून आम्ही शा प्रशासनाला अनेक वेळा विनंती केल्या, अनेक वेळा अर्ज केले, अनेक वेळा त्यांची विनवणी केली, पण कुठल्याही प्रशासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. इथं तुम्ही बघू शकता तर जवळपास पंधरा ते वीस वीस फुटाचे गड्डे इथं तयार झालेले आहे आणि हे इतक्या जर वाळू उपसा जर झाला असेल आणि ह्या वाळू उपसानं आमच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीवर परिणाम होणार आहे, आमची पाण्याची प समस्या निर्माण होणार आहे आणि शेतीचं पाणीसुद्धा आम्हाला राहणार नाही. परिणामी आमचा सगळा व्यवसाय धोक्यात येईल. पाणी नाही, पिण्याला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, अशी परिस्थिती आज आमची इथं होणार आहे. तर प्रशासनाला आमची विनंती की तुम्ही याच्यावर दखल का घेतली नाही आणि ज्या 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 अधिकाऱ्याला आम्ही निवेदन देऊनसुद्धा त्यांनी जर दखल घेतली नसेल तर याला सर्वस्वी ते अधिकारी राहतील. आणि शासनाच्या माध्यमातून आम्ही आमचा त्यांना जाब आहे की तुम्ही जर दखल जर घेतली नाही, तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून जर तुम्ही दूर राहिले तर सगळ्यात अगोदर गुन्हेगार तुम्ही. आणि जर तुम्ही जर या, या याच्यानंतर आज आम्ही संपूर्ण ग्रामस्थ, महिला मंडळ, पुरुष मंडळ सगळे उपोषणाला बसलेलो आहे आणि जर तुम्ही या दखल जोपर्यंत तुम्ही दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून हटणार नाही. आणि जर उद्या ह्या उन्हाच्या याच्यामध्ये आज पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमान आहे, याच्यामध्ये जर उन्हाच्या उष्माघाताने जर कोणाचं काही जीवितहानी झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील आणि याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि जोपर्यंत तुम्ही हे पूर्णपणे बंद करीत नाही, कम्प्लिटली जर बंद करीत नाही आणि तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, हा ग्रामस्थाचा निर्धार आहे. म्हणून सगळ्या प्रशासनाला आमची विनंती की तुम्ही अजूनही वेळ गेलेली नाही, आजच्या आज ही वाळू उपसा बंद झाली पाहिजे. कारण याच्यात हजारो नाही लाखो ब्रास वाळू इथून गेलेली आणि ही वाळू गेलेली असताना ह्या वाळूची भरपाई कोण देणार, याला जबाबदार कोण आहे, ह्याचा संपूर्ण न्यायनिवाडा ह्या शासनानं काय करायला पाहिजे. नाही तर आम्हाला न्यायालयीन लढाई लढल्याशिवायच गत्यंतर नाही. कारण आमचा उदरनिर्वाह या जमिनीवर आहे, या पाण्यावर आहे आणि आमचं पाणी जर गेलं तर आमचे मुलं बाळं उपाशी मरतील. म्हणून प्रशासनाला आमची विनंती की तुम्ही हे हसल्यावारी घेऊ नका, हे दुर्लक्षवारी घेऊ नका, याला कठोरात कठोर कारवाई करा आणि संपूर्ण आमच्या वाळूचा जो उपसा झालेला आहे त्याचं तुम्ही नुकसान भरपाई तुम्ही द्या अगोदर. कारण आमचा आता गावकरी आता थांबायला तयार नाही. जर तुम्ही याच्यावर लवकर कारवाई जर नाही केली तर आम्ही इथं आत्मदहनासारखा मार्गसुद्धा आम्ही अवलंबू शकतो. कारण आमचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. शेतीलाच जर पाणी नसलं तर आम्ही खायचं काय, प्यायला पाणी नसलं तर आम्ही राहायचं कसं? म्हणून शासनानं याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. आज दर दहा मिनिटाला, दर पाच मिनिटाला एक हायवा भरून जर रोडवर राजरोसपणे जर जात असेल आणि शेतकऱ्याच्या अंगावर जर गाड्या जर घालीत असेल तर याला कोण जबाबदार आहे? म्हणजे याचा अर्थ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जर उद्या एखाद्याची जीवितहानी झाली, एखाद्याच्या शेतकऱ्याच्या अंगावर जर एखादा ट्रक गेला तर त्याचे त्याची जबाबदारी कोण आहे? त्याच्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार आहे? म्हणून प्रशासनाला विनंती का तुम्ही याला याच्याकडे डोळे झाक करू नका. जर कोणी अधिकारी याचा दोष असेल तर त्याला ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, त्याचं निलंबन झालं पाहिजे. म्हणून सर्वांना विनंती का तुम्ही आता आम्हाला योग्य ते न्याय दिल्याशिवाय आम्ही इथून उपोषण स्थळी आम्ही हटणार नाही, उपोषण सोडणार नाही.
हा उपसा किती दिवसापासून चालू आहे?
हा हा उपसा जवळपास दोन महिन्यापासून चालू आहे, सतत रात्रंदिवस चालू आहे. याच्यावर आम्ही अनेक निवेदन दिले, अनेक अर्ज दिले, पण कोणीही याची दखल घेतली नाही. याचा अर्थ ही ही जी लॉबी आहे ही खूप वरपासून आहे, कारण रोडवर वाळूचा ट्रक विना परवानगीचं जाणं ही काही सोपी गोष्ट नाही. कोणी लहान मा व्यक्ती ही करू शकत नाही. याला खूप थोरा मोठ्याचा आशीर्वाद आहे. म्हणून शासनाला विनंती की त्यांनी योग्य ते कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा, नाही तर आमचे विहीर बोर सगळे कोरडे पडतील. इथं पाचशे फुटावर आमची पाणी पुरवठ्याची विहीर आहे, जर तिचं पाणी झालं गेलं तर अडीच ते तीन हजार लोकांना पाणी कुठून प्यायचं? म्हणून शासनाला गंभीरतेचा आमचा इशारा आहे की तुम्ही याच्यावर योग्य ते मार्ग काढा आणि ताबडतोब हा वाळू उपसा बंद करा.
आज आपण या ठिकाणी अकरा वाजेपासून उपोषणाला बसलेले आहात. पोलीस प्रशासन आलेले आहे, परंतु अद्यापर्यंत महसूलचं कोणी आलेलं नाही आणि आपण सांगता या अगोदर देखील अनेक वेळा निवेदन दिलेले होते. काय सांगाल, अद्यापर्यंत महसूलचं कोण आले?
आम्ही दोन तीन दोन ते तीन दिवसापासून अगोदर त्यांना सांगितलं का आम्ही आता तुम्ही कुठल्याही प्रकारच्या निवेदनाला दाद देत नाही ना, मग आम्ही उपोषणाच्या हत्यार बसलेलो आहे. आणि याच्या अगोदर पूर्वकल्पना प्रशासनाला दिली तरी सुद्धा प्रशासनाचा एकही अधिकारी आमच्याकडे आलेला नाही का तुम्ही उपोषण करू नका, आम्ही ती योग्य ती कारवाई करू. कारण त्यांच्या डोळ्यावर झापड आलेली ही गेंड गेंड्याची कातडी आणि ही कातडी सहजासहजी ते याचा दखल घेणार नाही, म्हणून आम्ही उपोषणाचा हत्यार हे केलेलं आहे. आणि या पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेडमध्ये जर एखाद्याचं काही बरं वाईट झालं तर ती जबाबदारी मात्र शासनाची राहील.
इतक्या कडक उन्हात या ठिकाणी उपोषण हे ग्रामस्थ करताय आणि निवेदन दिलेले आहे आणि अद्यापर्यंत कोणी शासकीय कर्मचारी अधिकारी या ठिकाणी महसूलचा आलेला नाही. ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलेला आहे. इतक्या उन्हात या ठिकाणी महिला वर्ग, पुरुष वर्ग व बालक देखील या ठिकाणी उपोषण करताय आणि जर कोणाचा या ठिकाणी काही जरा घडलं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही महसूल अधिकाऱ्याची शासनाची असल्याचं या ठिकाणी माजी सरपंचांनी सांगितलेलं आहे. news today twenty four साठी मी विशाल जोशी, गंगापूर. आज आपण गंगापूर तालुक्यातील पुरी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी शिवना नदीच्या कडेला आपण या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी अवैध रीती मोठ्या प्रमाणात वा वाहल्या जात आहे. रीती मुरुमचं माती मोठ्या प्रमाणात या ठिकाणावरून जात आहे. या ठिकाणी मोठे मोठे खड्डे वाळू तस्करांनी केलेले आहे आणि ह्याच ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात पुरी गावावरून वाळूचा उपसा केला जातोय. तर ह्या ठिकाणी वाळू उपसा रोखण्यासाठी या ठिकाणी ग्रामस्थ, पुरी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. परंतु हे उपोषण सकाळी अकरा वाजेपासून सुरू झालेलं आहे, परंतु या ठिकाणी अद्यापर्यंत कोणी महसूल खात्याचा अधिकारी किंवा कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही. या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील आलेलं आहे, परंतु ह्या गावातील नागरिकांचे परिस्थिती जाणून घेण्यासाठी किंवा या गा या नदीच्या कडेला कशी परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी अद्यापर्यंत कोणी मैस महसूलचं किंवा तहसील कार्यालयातील कोणी अधिकारी किंवा कर्मचारी आलेला नाही. ह्या अगोदर ग्रामस्थांनी, सरपंचांनी तहसील कार्यालयात अनेक वेळा निवेदन सादर केलेले होते, परंतु याकडे कोणतेही दखल तहसीलदार या संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली नाही. शेवटी आज पुरी या ग्रा पुरी गावातील ग्रामस्थांनी या ठिकाणी नदीच्या कडेला इतक्या उन्हात उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. याच ठिकाणी या शिवना नदीत मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता पाठीमागं या असे मोठे मोठे या ठिकाणी गड्डे केलेले आहे. जेसीबीच्या साहाय्याने आणि हायवा ट्रकच्या साहाय्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होतो. यामुळे डांबरी रस्त्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो पाठीमागं महिला वर्ग, पुरुष वर्ग यांसह बालक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी मंडळ अधिकारी, तलाठी यांनी या अगोदर देखील काही वेळास पंचनामा देखील केलेला होता, परंतु याचं कुठेही दखल शासनाने घेतलेली नव्हती. आता आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी गावचे
आपण जे अहवाल कळवले होते ना त्या हिशोबाने आम्ही काय कारवाई केली ते दिलं आपल्याला त्यांनी पत्र, हे आम्हाला तुम्हाला द्यायचं सांगितलं.
आपण दोन महिन्यापासून पाठपुरावा करतोय, तुम्हाला पण माहिती गावकरी दोन महिन्यापासून इथे येतात. त्यानंतर आपण रात्री दहा वाजता तुम्हाला फोन केला, तुम्ही आले तीन वाजता, ठीक आहे, येण्याचा काही अडचण नाही. एवढं करून आपण ते ट्रॅक्टर पकडलं, याचा पुरावा तुम्हाला माहिती का? त्यानंतर थोडीफार तोडफोड केली, त्याचा जुर्माना वीस हजारावरून साठ हजार भरला. मी तुमच्या माहितीचं सांगतो का त्यांनी गावाला भीती दाखवली, आम्ही भीतीला नाही घाबरलो, पण जर आम्ही हे करीत असताना शासन झोपलं का मग चाळीस हजार रुपये याच्यातले त्यांना गेले, याचं पुरावा आहे आमच्याकडे बरं का. आम्ही वेळ आली तर तुमच्यावर सुद्धा केस करू आणि प्रशासनावर केस करू, माझ्याकडे सगळे पुरावे. मी पुराविषयी बोलत नाही कारण दोन महिने मी स्वतः झगडलो इथं, तुमच्या संग फिरलो. तहसीलदार जर येत अंदाज दखल करून येत नाही आणि आज जर येत आहेत तर तहसीलदारला सोडणार नाही. पुरेपूर जोपर्यंत आम्हाला याचा सगळं न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माफ करत नाही. जर न्याय नाही दिला तर आम्ही कोर्टात जाणार, हे तहसीलदारला निवेदन आहे आपलं. आणि तोपर्यंत आम्ही उपोषण माग घेणार नाही. वेळ आली तर शंभर लोकांचं आत्मदहन करते सर, एकाच वेळेस शंभर बाटल्या तोंडात घ्यायची तयारी, ते बी तहसीलदारच्या नावानं आणि पोलीस स्टेशनच्या नावानं. हे त्यांना बी सांगतो, तुम्हाला नाही सांगत. याच्यात तुम्ही बी जाणार आप्पा, कारण तुम्ही स्वतः पंचनामा केला आहे साठ त्या ट्रॅक्टरचा, तुम्हाला सुद्धा सत्य सांगणं आहे. जरी तुम्ही खोटं सांगितलं, ऐका ऐका ऐका, जरी खोटं जर सांगितलं तरी सुद्धा मग माफ नाही करणार, मग आम्ही वेगळे भूमिका राहू मग त्याला.
ते खोटं काय त्याच्यात, जे खरं आहे तेच होणार.
आता तुम्ही सुद्धा सत्यवादीमध्ये आमच्या संग राहा फक्त.
नाही, पंचनामे करेलच आहे ना
हा.
पंचनामे आम्ही केले, त्याच्या अहवाल त्याचा रिपोर्टही आपल्याला आले.
साहेबांचे होतेच ना, दोनदा व्हायले पंचनामे. हा.
तेच तुम्हाला घेऊन आलो
बाकी काही आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला
असे लोक एक एक
म्हणले होते ते
आमचीच वाळू विकली.
आमची आमच्याकडून पैसे घेतले.
आणि आमच्याकडूनच पैसे जगाचा न्याय कोणता? लाखो रुपये त्या माणसाने कमवले आणि तो परत आमच्याकडूनच साठ हजार घेतो. अरे काय धंदा झाला?
तुम्ही द्यायचेच नसते पहिला मुद्दा म्हणजे.
धमकी दिली, काय करणार?
पोलीस स्टेशन कशासाठी मग?
पोलीस स्टेशनला जर इथं जे ना इथं रात्री दहा वाजता कॉल करतो.
आता कसे बोलले साहेब तुम्ही? एक मिनिट बापू, तुम्ही म्हणते पोलीस स्टेशन कसे करता रे?
इथं आलं का ते?
मग आपण कसे करता केलं पोलीस स्टेशन लावून?
हो ना मग दम असा तर उद्या कोणी येईन कोणाला दम देईल?
का नाही आले तिथं? तसं झालं ना मग.
शासन आमच्यावर दखल देत नाही म्हणून आम्हाला ते पैसे द्यावे लागले ना.
शासनानं सांगितलं नाही.
तुमच्या अगोदर पोलीस स्टेशनला फोन केला, आले ते आपल्याकडे येऊ शकले नाही.
मग याचं याचं पुरावा तुम्ही द्या.
अहो, दोन महिन्यात एक तरी चक्कर मारला पोलीस
तुमच्या देखतीची गोष्ट आहे ती.
नाही मारलं.
पोलीस स्टेशन
हा, नाही, त्यांनी हे केलं ना.
हे पण नियोजन केलं म्हणून आले ते बी आले नाही.
आम्हाला शासनानं प्रोटेक्शन द्यावं म्हणून त्याचा अर्ज
प्रशासनानं काय केलं आमच्यासाठी फक्त तेवढं आम्हाला पाहिजे.
तेवढं पाहिजे.
आम्हाला काही म्हणणं नाही आमचं.
हो, आमच्या आमचे लेकरं गरीब लोक आहे, आम्ही आम्ही लोक नाही आहे.
तीन किलोमीटर रोड खराब झाला हो साहेब.
तहसीलदार साहेबाला कमीत कमी ऐंशी हजार एक लाख रुपये पेमेंट असेल का नाही? जर भगवंतांनी एवढं मोठं ज्ञान दिलं, लहान मुलगा असताना शपथ दिली, त्याने प्रार्थना केली, त्याने शाळा शिकले की नाही ते? मी बी शाळा शिकलेलो आहे. त्या टायमाला तुम्ही शपथ घेताना सगळं कमी, आम्ही देशाची सेवा करू, याची सेवा करू, आणि ज्यावेळेस तुम्ही पदवर गेला तर तुम्हाला करोडो विमानात फिरायचं आहे, पण गोरगरिबाची मुंडकी मारून नाही फिरा. तुम्ही रोड खाल्ला चाला ना, आम्हाला काही अडचण नाही, पण तुम्ही आमची नदी, आमचं अन्न खाऊ नका. आमचं जर अन्न खात असले तुम्ही तर आम्ही जीव द्यायला सुद्धा तयार आहे. तुम्ही अख्खा रोड खाल्ला तर आम्हाला काही घेणं नाही, आम्ही चिखलात चालू. पण जिथून उपजीविका चालल्या जाते, जिथून जनावरांचा प्रश्न आहे, जिथून माणसाचा प्रश्न आहे, तिथून अन्नाचा प्रश्न आहे, हे सगळं जर तिथून आम्हाला ती आई देत असेल तर आईलाच आईची जरा कास खाल्ली तर ती आई कवर पानं. आईची कास खाऊ नका. जशी तुम्हाला कोणत्या तरी आईने जन्म दिला तसं ह्या ह्या आई ही सगळ्याला पोष पोशिंदा करते, आणि त्या पोशिंद्यातच जर तुम्ही सगळं साफ केलं तर आम्ही जगायचं कसं?
पाणी पुरवठ्याचा प्रश्न आजच आली सांगलं दोन महिन्यापासून ती पाणी
खूप खूप मोठा प्रश्न आहे. तर आमची एवढीच विनंती साहेबाला, आम्ही तुमच्या पाय धरतो, फक्त आम्हाला न्याय द्या.
आमच्या ज्या भावना आहे त्या तुम्ही वरिष्ठाला,
आम्हाला तुमचं काही भांडायचं नाही, आम्हाला काही करत नाही, फक्त आम्हाला नुकसान. डंपरवाले काय आम्हाला त्यांच्या संग भांडायचं नाही, त्यांना जर माणसं नाही.
बरं बिगर कामाची काही माणसं आहे का? देऊन बसले.
हा, ज्यांनी काही मोठे करोड रुपयाचे डंपर यंत्रणा घेतले असेल त्यांनी लिगल कुठेतरी रेतीचं तहसीलदारला जुर्माना भरावं, तिथून काढावं. जर आमचे शासन जर यायला, आमचं पंचायत जर यायला हे देत नसेल, त्यांना जर अधिकार नाही तर त्यांनी देऊन दादागिरी करून हे उचलू नये. जर दादागिरी उचलत असेल तर याला कुठे जर शासन खतपाणी घालतंय, हे सर्व सरळ सिद्ध होतं.
जर हे जर शासन ऐकलं नाही तर आम्ही लेकरा बाळा सगळं सुद्धा जीव द्यायला तयार आहे. नाही तर आमच्या महिला मागं त्यांची काय प्र- प्रतिक्रिया ऐकून घ्या. याला जबाबदार अं, ह्या ह्या वेळेत जे झालं, अकरा तारखेपासून हा जुर्माना चालू आहे. दोन महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं आणि अकरा तारीख आज एकोणतीस तारीख हा सारखा झगडा चालू आहे. इथं को- कोणताही अधिकारी आतापर्यंत आलेला नाही.
आपण आलतो ना सोळाला रात्री,
हा तुम्ही सोळाला आले, अकरापासून चालू आहे, मग ते सांगतोय तर सोळाला सोळाला
अकराला सोळाला आपण रात्री
अहो, तुम्ही पंचनामे केले, तुम्ही पंचनामे
पंचनामे केले.
दोन तीन वेळेस आलतो ना.
केले, आम्हाला मान्य आहे ते पंचनामे केले तुम्ही.
परत एकदा कोल्हापूरमध्ये
आम्हाला कुठं न्याय दिला, आम्हाला न्याय मिळाला कुठं?
पण त्या पंचनाम्याला काही परिणाम झाला नाही, ते आउटपुट नाही झालं पाहिजे होतं काहीतरी.
पंचनामे करून बंद झालं का ते? बंद झालं का ते? एवढं सांगा ना.
बरोबर आहे.
फक्त डंपर वाढे
हा
आणि त्याच्यात तुमचे काही असेल लोक
हा
शासनाची जबाबदारी, शासन आहे ना, शासन झोपी जायले.
हा पुरावा दे ना तुम्हाला.
काय करता आपल्या दारी येऊन शासन चोऱ्या करायला का इकडे?
आता आम्ही शासनाला पहिला विचारलं का ही जी नदी आहे ही ही आहे का तुमच्याकडं?
अखेर या ठिकाणी ह्या उपोषणास्थळी भेट देण्यासाठी तहसीलदार सोनी सर हे देखील आले आहे. आपण त्यांशी बोलूया. सर, काय सांगाल, ग्रामस्थांनी एकवटले होते, या ठिकाणी उपोषण केलेलं होतं.
मौजे पुरी येथील नदीपात्रामधून अवैध वाहतूक होत असल्यामुळे आज या ठिकाणी सरपंच आणि ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत. प्रशासनाने यापूर्वी जे लोक या अवैध व्यवसायामध्ये सामील आहेत अशा सत्तावीस लोकांना नोटीस दिलेल्या आहेत. तसेच तीन लोकांवर बोजा टाकण्याची कारवाई सुरू केलेली आहे. आता यापुढे या भागातून अवैध उत्खनन होऊ नये यासाठी प्रशासनाचा सतत पहारा या ठिकाणी असणार आहे आणि गावातील स्वयंप्रेरणेने काम करणाऱ्या तरुण मुलांचा एक समिती तयार करून त्यांची मदत या कामामध्ये घेण्यात येणार आहे. या अवैध वाहतूकचा गावकऱ्यांना जो त्रास आहे तो होणार नाही आणि पूर्ण अवैध वाहतूक बंद होईल यासाठी प्रशासन कामकाज करणार आहे. तसेच यापूर्वी इथून जो वाळू साठा चोरट्या मार्गाने वाहनधारकांनी नेलेला आहे तर त्यांच्यावर रीतसर नोटिसा बजावून दंडाची कारवाई करून त्यांच्या मालमत्तेवर बोजा सुद्धा टाकण्यात येणार आहे.
आपण या ठिकाणी आताच काही तरुण मुलाची नियुक्ती या समितीमध्ये केलेली आहे, परंतु आपलेच काही जर अधिकारी लोक जर आले तर त्यांच्या देखील जीवाची हानी होते, त्या ठिकाणी गाड्या देखील अंगावर घातल्या जातात. मग ह्या गावातल्या तरुणांना काही संरक्षण दिले जाईल का?
गावातील तरुणांचा सहभाग याच्यासाठी की त्यांनी प्रशासनाला माहिती द्यावी की या ठिकाणी अवैध उत्खनन सुरू झालेलं आहे किंवा गाड्या या ठिकाणी लपलेल्या आहेत किंवा यामध्ये सहभागी कोण आहे. आम्ही आल्यानंतर ते वाहनधारक पळून जातात. आम्हाला फक्त इतकी माहिती भेटली की कोणाचं वाहन होतं, कुठं दडून बसलेलं आहे, इतकी माहिती दिली तरी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन आम्ही संयुक्तपणे कारवाई करू. आणि निश्चित जे प्रशासनाला मदत करणारं पथक आहे त्यांच्या पाठीशी प्रशासन उभे राहील आणि त्यांना अडचण येणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेऊ.
या ठिकाणी शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान झालेलं आहे, रोडचं नुकसान झालेलं आहे. ग्रामस्थांची काही मागणी आहे, आम्हाला भरपाई करून देण्यात यावी, तर ही कशा पद्धतीने केलेली आहे?
सध्या तरी आम्ही जे इथून चोरीच्या याच्यात सहभागी होते त्यांच्यावर आम्ही बोजा टाकून तो बोजा वसूल करू आणि बाकी जे रस्त्याचं काम आहे तर ते रितसर आपल्याला शासनाला प्रस्ताव पाठवून त्याच्यावर निधी मंजूर करून ते रस्त्याचे कामं करून घ्यावं लागेल. म्हणजे या दंडातून ती भरपाई लगेच नाही करता येणार, परंतु त्याचा वेगळा प्रस्ताव पाठवून शासनाकडून मदत घेऊन आपल्याला रस्त्याचं काम करता येईल.
हे हे होते आपल्यासोबत बोलण्यासाठी तहसीलदार Satish Soni sir. News today twenty four साठी मी विशाल जोशी, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.